नमस्कार मित्रांनो, शेतकरी बंधूंसाठी नवीन योजना आलेली आहे, आनंदाची बातमी आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी मित्रांना दर महिन्याला मिळणार आहे 3000 रुपये. हो, दर महिन्याला 3000 रुपये मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कागदपत्र कोणती पाहिजे आहे, तुमचं पात्रता काय आहे, इथं तुमचे कागदपत्र कसं, अर्ज कुठं भरायचा आहे, या सगळ्यांची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. पटकन अर्ज करा, आजच अर्ज करा. आज तुम्हाला मी जे सांगत आहे ते पटकन काम करा घ्या, कारण काय होतं, उशीर केला की मग उशीर होतो. शेतकरी बंधूंसाठी महत्त्वाची बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. दर महिन्याला आता तर पैसे मिळणार आहेत. तर सर्वप्रथम जर आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, लक्षात घ्या. चला आता सुरुवात करूया, नेमकं काय आहे योजना. या सरकारी योजनेअंतर्गत शेतकऱ्याला दरमहा मिळणार 3000 रुपये. लक्षात घ्या, तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवरती पूर्ण माहिती ही पुराव्यासहित असते, विदाऊट पुरावा आपण कुठलीही माहिती देत नाही. म्हणूनच Marathi Information Center या यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा. चला आता उशीर न करता बघूया. आपल्या देशात केंद्र सरकार आणि राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी तसेच इतर लोकांसाठी अनेक योजना काढत असतात. या योजनेचा लाभ मिळावा तसेच आर्थिक अडचण दूर व्हावी यासाठी सरकार अनेक उपाययोजना राबवल्या जातात. लक्षात घ्या, ह्या योजना आहेत. ही जी शेतकऱ्याची योजना आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला आता 3000 रुपये महिना मिळणार आहे, त्याच्यामध्ये महत्त्वाचे काही डॉक्युमेंट्स आहेत, महत्त्वाचे कागदपत्र आहेत, महत्त्वाच्या अटी आहेत, हे मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण व्यवस्थित वेळ काढून व्हिडिओ पाहायचा. लक्षात घ्या, तुम्ही इंस्टाग्राम बघता किंवा काही बघता, मनोरंजनाच्या गोष्टीसाठी आपण 2-2 तास घालवतो मोबाईलवरती, पण ज्यामध्ये आपल्या घराचा फायदा आहे, आपला फायदा आहे, तो व्हिडिओ आपण पाहत नाही आणि त्याला स्किप करून जातो. स्किप करू नका, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. तर बघा, केंद्र सरकार वेळोवेळी सरकारी जे काही शेतकरी आहेत आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी विविध योजना राबवत असतं. या निमित्तानं केंद्र सरकारने 2019मध्ये PM किसान Mandhan Yojana सुरू केली. लक्षात घ्या, PM किसान Mandhan Yojana 2019. जर अजून कोणाला माहीत नसेल की 2019पासून एक PM किसान Mandhan yojana सुरू होती, त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराला दरमहा 55 रुपये जमा करावे लागतील. लक्षात घ्या, तुम्ही म्हणाल इथं तर पैसे घ्यायचे चालले होते 3000 रुपये, तुम्ही द्यायचे काय सांगता, बरोबर का? लक्षात घ्या, ही जी PM किसान Mandhan yojana आहे ही समजून घ्या, मी व्यवस्थित सांगणार आहे, त्यासाठीच व्हिडिओ संपूर्ण पहा. लक्षात घ्या, तुम्हाला काय करायचं आहे, आत्ता महिन्याला तुम्हाला अर्जदार जो आहे त्याला महिन्याला 55 रुपये जमा करावे लागतील. वयाच्या 60व्या वर्षी पूर्ण झाल्यावर अर्जदाराला दरमहा 3000 रुपयाची रक्कम दिली जाणार आहे. म्हणजे आता जर तुमचं वय असेल तर ते वयाची अट काय आहे हे मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला महिन्याला किती भरायचे आहेत, 55 रुपये. तुमच्याकडनं महिन्याला किती घेतलं जाणार आता, 55. 60 वर्ष पूर्ण झाली की तुम्हाला 3000 रुपये दर महिन्याला 3000 रुपयाची रक्कम दिली जाणार. या गुंतवणुकीच्या योजनेत सरकारी ठेवीदारानंतर त्याच्या मासिक रकमेएवढी रक्कम ती काय जमा आहे ती जमा केली जाणार आहे. लक्षात घ्या. आता पुढे सगळ्यात लक्षात महत्त्वाचं काय, तर योजना सुरुवात कधी झाली ती 12 सप्टेंबर 2019ला सुरू झाली होती. वृद्ध काळामध्ये गरीब शेतकऱ्यांना मदत करणे सरकारचे ध्येय आहे. लक्षात घ्या, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची गोष्ट सांगतो. आपल्याला वृद्ध काळामध्ये आपले तर आहेतच मुलं वगैरे सांभाळायला, परंतु आपण कोणासाठी भार होऊ नये म्हणून आपल्या शेतकरी मित्रांसाठी ही योजना एक भक्कम योजना आहे. 60 वर्षापर्यंत तुम्ही 55 रुपये फक्त, मला सांगा 55 रुपये कुठे जात नाहीत, दरमहा म्हणतोय मी, दरमहा 55 रुपये फक्त भरायचे तुम्हाला, दिवसाला नाही आहे. तर तेवढे सुद्धा आपण भरू शकत नाही म्हटल्यावर अवघड आहे. दर महिन्याला शेतकऱ्याच्या खात्यात ठराविक रक्कम येत राहते. कोणताही लहान व अल्प भूधारक शेतकरी याचा लाभ घेऊ शकतो. या योजनेसाठी दरमहा फक्त 50 रुपये जमा करावे लागतील. या पैसे जमा केल्यानंतर सरकार त्यात 55 रुपये स्वतः घालतं. तुमचं 55, सरकारचं 55, अशा प्रकारे तुमच्या खात्यात दर महिन्याला 110 रुपये हे जमा होत राहतात. लक्षात आलं? सरकार पण तेवढंच घालतंय, तुम्हाला पण तेवढंच घालायचं आहे. आता लक्षात घ्या, याच्यामध्ये काही कोणाला मिळणार लाभ, गाडी ड्रायव्हर असू द्या, रिक्षा चालक, चांबर कुणीही असू द्या, याच्यामध्ये काही अट नाही सध्या तरी. लाभार्थीच्या मृत्यूनंतर पैसे वाया जातील का? नाही, पैसे वाया जात नाही. लाभार्थीचा मृत्यू झाल्यास त्याच्या पत्नीला या योजनेचा फायदा मिळतो, पेन्शन स्वरूपात त्याचा लाभ मिळतो आणि ही योजना सुरू ठेवायची नसेल तर ती रक्कम व्याजासहित सुद्धा त्यांना परत केली जाते. सगळ्यात महत्त्वाचं काय बघा, दर महिन्याला किती पैसे जमा करावे लागतील. जर तुमचं वय 18 वर्ष असेल तर तुम्हाला दरमहा 55 रुपये जमा करावे लागतील. 29 वर्ष वयोगटातील उमेदवारांना दरमहा 100 रुपये जमा करावे लागतील. आणि जर तुमचं वय 40 वर्ष असेल तर तुम्हाला दर महिन्याला 200 रुपये जमा करावे लागतील. लक्षात घ्या, 40 वय असेल, 40च्या पुढं 200 रुपये, 29 ते 29च्या पुढं असेल 100 आणि तुमचं वय 18 वर्षाच्या पुढं असेल म्हणजे 29च्या आत असेल तर 55 रुपये. एक नंबर आहे सुविधा. तुम्ही जर बघू शकता, तुम्ही फॉर्म पण भरू शकता. कागदपत्र बघा, आधार कार्ड, ओळखपत्र, बँक खातं, मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचा एक फोटो. आता हे कुठं अप्लाय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगतो. अप्लाय कुठं करायचं आहे तर mandhan.in या योजनेअंतर्गत इथं या वेबसाईटवर जायचं आहे. mandhan.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला लिंक जी काय आहे ती ओपन करायची आहे. लिंक ओपन झाल्यानंतर पेजवर जे काही सेल्फ एनरोलमेंट आहे जिथं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर क्रमांक टाकून OTPद्वारे तुम्हाला तिथं नोंदणी करायची आहे आणि OTP नंतर तुम्हाला यंत्र ऑनलाईन फॉर्ममध्ये सांगितलेली सगळी माहिती तिथं भरायची आहे आणि फॉर्म हा सबमिट करायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण माहिती तुम्हाला इथं भरायची आहे आणि या योजनेचा फायदा घ्यायचा आहे. तुम्हाला मी आता सांगितलं ही मानधन योजना आहे, त्याच्यामध्ये दरमहा तुम्हाला 55 रुपये, 100 रुपये आणि 200 रुपये असे भरावे लागणार आहेत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना परत महिन्याला 3000 रुपये हे तुमच्या अकाउंटला तिथं येणार आहेत. त्यामुळं व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. 55 रुपये महिन्याला काही नाहीत, 100 रुपयेसुद्धा मी म्हणतो, 200 रुपयेसुद्धा महिन्याला काहीच नाही आहेत. किती झाले 200 रुपये जर बघितले तर 12 महिन्याचे जर 200 रुपये 2500 रुपये वर्षाला फक्त. बघा तुम्ही आरामात जर तुम्ही 4-10 वर्ष जरी भरले तरी तुम्हाला भरपूर पैसा 60 वर्षानंतर तुम्हाला कितीतरी पैसे नक्की मिळणार आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.